गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळे रोड, पंढरपूर.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते, राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांना कोर्टानं मोठा धक्का दिलाय. करुणा शर्मा या धनंजय मुंडेंच्या पत्नी असल्याचा निर्वाळा कोर्टानं दिलाय. तर करुणा शर्मा यांना दरमहा 2 लाख रुपये पोटगी देण्याचा आदेशही कोर्टानं दिलेत. वांद्रे इथल्या कौटुंबिक न्यायालयानं हा निकाल दिलाय. त्याशिवाय धनंजय मुंडे यांनी कौटुंबिक हिंसाचार केल्याचा निर्वाळाही कोर्टानं दिलाय. मागील काही महिन्यांपासून धनंजय मुंडे हे चांगलेच वादात अडकलेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपीशी असलेल्या संबंधावरून मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. तर काही दिवसांपूर्वीच कृषी मंत्री असताना त्यांनी घोटाळा केल्याचा आरोप करण्यात आला. त्यानंतर आता करुणा शर्मा यांच्या याचिकेवर वांद्रे कौटुंबिक न्यायालयानं निकाल दिलाय. धनंजय मुंडे यांनी घरगुती हिंसाचार केल्याचा आरोप कोर्टानं मान्य केलाय. वांद्रे कौटुंबिक न्यायालयानं हे आदेश दिले. त्याशिवाय करुणा शर्मा यांना दरमहा 2 लाख रुपये पोटगी देण्याचे आदेश कोर्टानं दिलेत. करुणा शर्मा यांनी कोर्टाच्या निकालावर समाधान व्यक्त केलंय. मात्र पोटगीबाबत आपण दाद मागणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. माझे पती यांचं वार्षिक उत्पन्न 65 कोटी आहे. त्या तुलनेत मला मिळणारी पोटगी ही खूपच कमी आहे. त्यामुळे मला पोटगी वाढवून देण्यासाठी मी मागणी करणार असल्याचं करुणा शर्मा यांनी सांगितलंय. करुणा शर्मा यांनी दरमहा 15 लाख रुपयाच्या पोटगीची मागणी केली होती. मात्र कोर्टानं फक्त 2 लाख रुपये पोटगी देण्याचे आदेश दिले आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.